जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे आणि काल आपण देहांतनिरूपण हा नवव्या दशकातील आठवा समास सुरू केला. अतिशय सखोलतेनं समर्थ आपल्याला सांगतायत की मरण येतं तेव्हा नक्की काय घडतं. अर्थातच देह मरण पावतो, पण मरण पावताना पंचप्राण आपापली जागा सोडतात आणि वासना प्राणाबरोबर बाहेर पडते असं समर्थांनी सांगितलं. आपण हेही तत्वज्ञान काल विस्तृतपणे पाहिलं की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. ज्या पद्धतीची वासना त्या वासनेमध्ये ज्या पद्धतीचे संस्कार, ज्ञान, बुद्धी वगैरे गोष्टी असतात त्या पद्धतीचा जन्म इच्छेनुसार घेतला जातो. समर्थांनी एक शब्द वापरला पहा, हेतू परत्वे. त्याबद्दलही काल आपण विवरण पाहिलं. समर्थांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे वृत्तीवरून वासना पोसली जाते. मनाच्या वृत्ती नाना त्यात जन्म घेते वासना. वासना पाहता दिसेना परंतु आहे. ती दिसत नाही डोळ्याला पण ती आहे. समर्थांनी हेही सांगितलं की वायूला हालचाल झाली की त्यामध्ये प्राण निर्माण होतो आणि प्राण वासना रूप असतो. हा सगळा विषय पाहिल्यानंतर पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. वासना जाणीजे जाणीव हेत, जाणीव मुळींचा मूळ तंत, मूळ मायेत असे मिश्रित कारणरूपे. हा सगळा दोरा मूळ मायेपर्यंत जातो. उघडच आहे, कारण मूळ मायेमधून गुणमाया किंवा माया उत्पन्न झाली, मायेमधून सत्व रज तम उत्पन्न झाले आणि त्याच्यातून सूक्ष्म रूपानं पंचमहाभूत उत्पन्न झाली. खरं म्हणजे सत्व रज तम आणि पंचमहाभूत उत्पन्न होताना सूक्ष्मच होती, नंतर मिश्रण होऊन त्याचं स्थूलात रूपांतर झालं. हा विषय पूर्वी आपण अगदी विस्तृतपणे पाहिलेला आहे. त्याच विषयाचा धागा या ओवीमध्ये आहे. समर्थ म्हणतायत वासनेचा धागा मूळ मायेपर्यंत जातो आणि वासना ही जाणीवेसहित आहे. आपल्याला पहा, काहीतरी हवं वाटतं, काहीतरी नको वाटतं. इथे आपल्या दृष्टीनं वासना आहे, म्हणजे जीवाच्या सापेक्ष वासना आहे.
मूळ मायेच्या ठिकाणी सुद्धा वासना आहे, पण ती वासना मी ब्रह्म आहे या स्वरूपाची शुद्ध आहे. म्हणजे मूळ मायेच्या ठिकाणी असलेलं मी ब्रह्म आहे हे जे ज्ञानमय स्फुरण आहे त्याला खरं म्हणजे ईश्वर म्हटलं जातं. काही जण त्याला पुरुष असंही म्हणतात, तर काही शिव असंही म्हणतात. आता या जाणीवेमध्ये म्हणजे शुद्ध जाणीवेमध्ये जेव्हा हालचाल होते तेव्हा तीच जाणीव माया किंवा प्रकृती किंवा शक्ती या नावानं समोर येते. ही झालेली हालचाल अर्थातच वायूमुळे होते आणि त्यामुळे हा वायूचा धागा अगदी वासनेपर्यंत आहे. म्हणजे पहा हं, मूळ मायेमध्येच पुरुष आणि प्रकृती दोन्ही आलेलं आहे. जे परब्रह्म आहे ते या मूळ मायेपासून स्वतंत्र आहे, तिथे कोणतीही हालचाल नाही आणि तेच खरं म्हणजे आपलं स्वरूप आहे. म्हणजे आपलं स्वरूप पुरुष आणि प्रकृती यापासूनही भिन्न आहे, पण मूळ मायेच्या ठिकाणी पुरुष आहे आणि प्रकृतीची हालचाल आहे आणि ही हालचाल अर्थातच वायूमुळे आहे. आता आपण या पुरुषाचा आणि आपल्या जीवाचा थोडा संबंध समजून घेऊया. पुरुष म्हणजे काय ठरलं? मूळ मायेच्या ठिकाणी असलेलं शुद्ध स्फुरण किंवा शुद्ध जाणीव की मी ब्रह्म आहे. किंवा समर्थांनी पूर्वी आपल्याला सांगितलेलं आहे, ब्रह्माच्या ठिकाणी एक संकल्प निर्माण झाला, एकोहम बहुस्याम, आणि तीच मूळ माया आहे. त्यामुळे हे जसं ईश्वराचं किंवा शिवाचं किंवा पुरुषाचं संकल्प स्वरूप आहे की मी ब्रह्म आहे, तसं जीवाचं जे संकल्प स्वरूप आहे त्यालाच वासना म्हणतात. आणि अर्थातच मूळ मायेमधून त्रिगुण आणि पंचमहाभूते सूक्ष्म रूपानं उत्पन्न झालेली असल्यामुळं ती अर्थातच जीवापर्यंत पोहोचलेली असतात. आणि जीवाच्या ठिकाणी वासना आहे आणि वासना ही प्राणरूप आहे हे आपण कालच पाहिलेलं आहे. आणि प्राण हा वायुरूप आहे हे सुद्धा काल आपण पाहिलं आहे. त्यामुळं वासना ही अशा तऱ्हेनं वायुरूपच आहे आणि शिवाय जाणीवेसहित आहे. आणि हा जाणीवेचा धागा अगदी मूळ मायेपर्यंत जातो. फरक इतकाच की मूळ मायेच्या ठिकाणी असलेली जाणीव ही शुद्ध स्वरूपाची आहे, पण त्यामध्येही मी आहेच. आणि जीवापाशी असलेली जाणीव तर अर्थातच त्रिगुण आणि पंचमहाभूतांनी मिश्रित झालेली आहे, अर्थातच जड आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मूळ मायेमध्ये हे सगळं मिश्रित आहे आणि याचा तंतू अगदी जीवापर्यंत येतो. वासना जाणीजे जाणीव हेत, जाणीव मुळींचा मूळ तंत, मूळ मायेत असे मिश्रित कारणरूपे.
पुढे समर्थ म्हणतात, कारणरूप आहे ब्रह्मांडी, कार्यरूपे वर्ते पिंडी, अनुमानिता तातडी अनुमानेना. किती सुंदर सांगितलंय पहा समर्थांनी. खरं म्हणजे ब्रह्मांडामध्ये जाणीव शक्ती व्यापून आहे, उघडच आहे, आणि तीच जाणीव शक्ती आपल्यामध्ये व्यापून आहे. मग जाणीवेपर्यंत पोहोचायला अडचण कशाची आहे? आपल्या जीवभावाची आणि आपल्या देहबुद्धीचीच आहे. आपण वेगळं होऊन स्वतःच्या जाणीवेकडे पाहत नाही, म्हणून ब्रह्मांडाला व्यापून असलेली जाणीव आपल्यातही असली तरी ती सहजपणे कळून येत नाही. भगवंतानं संकल्पानं हे विश्व उत्पन्न केलं, त्या विश्वाचा आपण एक भाग आहोत, अशा जाणीवेमध्ये आपण आहोत. आता ज्या ईश्वरानं हे विश्व निर्माण केलं, अर्थातच तो या विश्वापेक्षा वेगळा आहे. जाणीव रूपानं जरी विश्वामध्ये व्यापून असला तरी या आपल्या देहबुद्धीच्या जाणीवेतून बाहेर आल्याशिवाय आपल्याला ईश्वरापर्यंत पोहोचता येणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या जाणीवेतून हे कळू शकत नाही की कशा पद्धतीनं कारणरूप ब्रह्मांडामध्ये व्यापून आहे. म्हणून समर्थ म्हणतात की कारणरूप आहे ब्रह्मांडी, सर्वत्र हे कारणरूप जाणीवेच्या रूपानं व्यापून आहे. कार्यरूपे वर्ते पिंडी, तेच आपल्या देहामध्येही कार्य करत आहे. पण अनुमानिता तातडी अनुमानेना, पाहायला गेलं तर त्याचा अनुभव घेता येत नाही, आपल्याला काहीही कळत नाही. कारण कळून घेणं, अनुभव घेणं हे ज्या भूमिकेतून आपलं घडतं, ज्या इंद्रियांच्या साहाय्यानं घडतं, ती ही कारणरूपच आहेत. सगळ्या ब्रह्मांडाच्या कारणामध्येच ती येतात, त्यामुळे त्याच्यातून त्याचं आकलन करता येत नाही. ज्या वासनेबद्दल समर्थ सांगतायत त्याबद्दल बोलताना ते म्हणतात, परंतु आहे सूक्ष्म रूप. अशी ही वासना अत्यंत सूक्ष्म आहे, जणू वायूसारखी, जैसे वायूचे स्वरूप, सकळ देव वायुरूप आणि भूतसृष्टी. समर्थ म्हणतात सगळे देवही वायुरूप आहेत आणि पंचभौतिक झालेली ही सृष्टीसुद्धा त्याचाच भाग आहे. समर्थ आणखी या विषयाचा विस्तार करत आहेत. वायोमध्ये विकार नाना, वायो तरी पाहता दिसेना, तैसी जाणीव वासना अतिसूक्ष्म. मगाशीच आपण पाहिलं की वायूमध्ये विकार आहेत, त्रिगुण आहेत, अगदी पंचमहाभूते पण आहेत, पण ती दिसत नाहीत. त्यांना पाहायला गेलं तर ओळखू येत नाही, पण वायूचं अस्तित्व जाणवतं. तसंच जाणीव रूपी असलेल्या वासनेचं आहे, ती अत्यंत सूक्ष्म आहे. त्रिगुण आणि पंचभूते हे वायोमध्ये मिश्रिते, अनुमानेना म्हणून त्या ते मिथ्या म्हणू नये.
आपल्या अनुभवाला येत नाही ती गोष्ट खोटी आहे असं लगेच म्हणायला जाऊ नये असं समर्थ म्हणतायत. त्रिगुण आणि पंचमहाभूते वायूमध्ये मिश्रित आहेत, पण ती अनुभवाला येत नाहीत, कळत नाहीत, पटकन दिसून येत नाहीत, पटकन त्याचं आकलन होत नाही, म्हणून ती नाहीत असं म्हणू नये. वासनेचाच अर्थ समजावून देताना समर्थ हा दृष्टांत देत आहेत बरं का. तसंच जाणीवरूपी वासना सूक्ष्म आहे, पटकन लक्षात येत नाही की ती कुठे आहे, तिचं आकलन होत नाही, पण परिणाम दिसतोय ना. आपण कर्म करतो, ती वासना आहे म्हणूनच करतो, त्या अर्थी ती शंभर टक्के आहे, ती नाही असं अजिबात मानू नये. सहज वायो चाले तरी सुगंध दुर्गंध कळो आले, उष्ण शीतळ तप्त निवाले प्रत्यक्ष प्राणी. मगाशी जसं आपण कर्मांचं उदाहरण पाहिलं की ती घडत आहेत म्हणजे कुठेतरी बुडाशी वासना आहे, तसंच दुर्गंधी सुगंध वगैरे आपल्याला वाऱ्यामुळे येतो ना. आता वारा दिसत तर नाही, पण त्याच्यामुळे आपल्यापर्यंत तो पोहोचतो म्हणजे तो आहे. तसंच गरम असलेलं कळतं, गार असलेलं कळतं, गरम असलेले पदार्थ गार होतात, प्राणीही निवतात असं समर्थ म्हणतायत. म्हणजे परिणाम दिसून येतो तर त्या अर्थी वायू आहे, पण वायूला प्रत्यक्ष शोधायला गेल्यानंतर वायू सापडत नाही. समर्थांना निर्देश करायचा आहे की त्यामध्ये पंचमहाभूते आणि त्रिगुण यांचं मिश्रण आहे, पण जिथे प्रत्यक्ष वायूच दिसत नाही तिथे त्रिगुण आणि पंचमहाभूते सूक्ष्म रूपानं असलेली दिसणार कशी? पण ती दिसत नाहीत म्हणजे ती नाहीत असं समजू नये. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. वायोचेनी मेघ वोळती, वायोचेनी नक्षत्रे चालती, सकळ सृष्टीची वर्तती गती, सकळ तो वायो. सगळं काही वायूमुळे घडतं असं समर्थ म्हणतायत पहा. ज्या पद्धतीनं ढग पुढे जातात, अगदी नक्षत्रांची हालचालही, पूर्ण सृष्टीची हालचाल ही या वायूमुळे होते. वायोरूपे देवते भूते, आंगी भरती अकस्माते, विध केलिया प्रेते सावध होती. राहणे ब्राह्मण संबंध जाती, राहणे ठेवणी सापडती, नाना गुंतले उगवती प्रत्यक्ष राहणे. इथे वायू म्हणजे वाऱ्याच्या अर्थानं घेऊ नये बरं का. वायू हा जाणीव स्वरूप आहे ही गोष्ट विसरू नये. समर्थ म्हणतायत सगळं काही या वायूमुळं घडतं. वायुरूप देवते भूते.
भूत आणि देवतासुद्धा वायुरूप असतात. अर्थातच हलक्या प्रतीच्या देवता. कुणाच्या अंगात संचार होतो तर मंत्रतंत्राचे काही प्रयोग केले तर प्रेतेसुद्धा जिवंत होतात. राहणं याचा अर्थ मंत्राचा वापर करून अंगात देवतेचा संचार करणं. अशाही गोष्टी केल्या जातात. ब्रह्मसंबंधाला काढून लावलं जातं किंवा जमिनीत पुरून ठेवलेलं धन सापडवून दिलं जातं. अनेक प्रकारच्या संकटात अडकलेल्या लोकांना सोडवलं जातं. समर्थ म्हणतायत, वायूमुळे सगळं काही घडून येतं. वारे निराळे न बोले, देहामध्ये भरून डोले, आळी घेऊन जन्मा आले कित्येक प्राणी. वायूमुळे जरी संचार झाला तरी देहाशिवाय त्याला बोलता येत नाही. देह त्या वासनेला लागतो, त्या वायूला लागतो. त्याच पद्धतीनं या वासनेमुळं वायूच्या आधारानं कित्येक जण जन्म घेतात. समर्थ इथे सुचवत आहेत एका प्रकारे की अंगात येणं, वेगवेगळ्या प्रकारच्या हीन दर्जाच्या विद्या, कुणाचा संचार होणं वगैरे वगैरे हे कुठलंही शुद्ध परमार्थामध्ये येत नाही. शुद्ध परमार्थ आपल्या स्वरूपप्राप्तीचाच उपदेश करतो आणि मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपल्या स्वरूपाला मायेचा स्पर्श नाही. आणि हे सगळं वर्णन जे आपण पाहत आहे ते मायेमधील वर्णन आहे. त्रिगुण पंचभूत यांचं मिश्रण आणि वायूनं होणारी हालचाल यामध्ये हे सर्व येतं. स्वरूप मात्र या सगळ्यापासून वेगळं आणि परमशुद्ध राहतं. ऐसा वायूचा विकार येवंच कळेना विस्तार, सकळ काही चराचर वायूमुळे. स्पष्टच सांगितलं समर्थांनी की हे सगळं काही वायूमुळं आहे. या वायूचा विस्तार कळणं अत्यंत कठीण आहे. सगळे चराचरातील विश्वातील व्यवहार वायूमुळे सुरू आहेत. सकळ काही चराचर वायूमुळे. वायो स्तब्ध रूपे सृष्टी धरता, वायो चंचळ रूपे सृष्टी करता, न कळे तरी विचारी प्रवर्ता म्हणजे कळे. वायू जेव्हा स्थिर आहे, स्तब्ध आहे, त्यावेळी त्यानं विश्वाला धारण करून ठेवलेलं आहे. हाच वायू जेव्हा गतिमान होतो तेव्हा विश्वाची उत्पत्ती करतो. समर्थ म्हणतायत, न कळे तरी विचारी प्रवर्ता म्हणजे कळेल. अतिशय खोल विचार केला तरच या गोष्टी कळतील. किंवा खरं सांगायचं तर जो जाणता आहे, जो आत्मसाक्षात्कारी आहे, त्यालाच या गोष्टी माहीत असतात, इतरांना या कळणार नाहीत. पुढेही समर्थांनी या विषयाचा विस्तार केलेला आहे. तो भाग मात्र आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.